आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
तरुणाला अडवून गाडी मला आवडली आहे असे म्हणून ती मोटरसायकल घेऊन जाणारा तसेच जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या गुंडाला विमानतळ पोलिसांनी अटक केली आहे. ऋतिक उर्फ टक्क्याभाई असे या गुंडाचं नाव आहे. ही घटना विमाननगर येथील सीसीडी चौकाच्या जवळ असलेल्या पानटपरीजवळ रविवारी दुपारी चार वाजता घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी मल्हार निकम पाटील हा मोटरसायकलवरून घरी जात होता. त्यावेळी ऋतिक याने त्याला आवाज देऊन थांबवले. तो फिर्यादीच्या मोटरसायकलवर बसला. गाडी मला आवडली आहे असं म्हणाला. फिर्यादी यांनी गाडी परत मागितली असता त्याला शिवीगाळ करून कमरेचा कोयता दाखवून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. तसेच फिर्यादीचा मित्र अथर्व सातव याच्या गाडीसमोर त्याची बुलेट आडवी लावून त्याला कोयता दाखवून त्यालाही जीवे ठार मारण्याची धमकी दिली. विमानतळ पोलिसांनी या गुंडाला अटक केली असून पोलीस उपनिरीक्षक नवनाथ क्षीरसागर तपास करतायत.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.